गेले काही दिवस संसदेमध्ये कसं कामकाज सुरळीत चाललेलं आहे हे संपूर्ण देश पाहतोय. छान देशाच्या महत्वाच्या विषयावरती चर्चा होते. विरोधक आणि सत्ताधारी पक्ष विरोधक देशाच्या दृष्टीने महत्वाचे विषय तिकडे मांडतायत आणि सत्ताधारी सुद्धा छान त्याला उत्तर देत आहेत, असं चित्र तिकडे दिसतंय असं म्हणतात. दुर्दैवाने तसं होत नाहीये. महत्वाच्या विषयाला बगल देऊन नको त्या विषयाकडे चर्चा भरकटवली जाते आणि काही जे विषय जे इथे प्रकर्षाने घेतले जात आहेत, विशेषतः हिंदुत्वाचा विषय, गेल्या काही दिवसांपासून बांगलादेशामध्ये सातत्याने हिंदूंवरती अत्याचार होत आहेत, हल्ले होत आहेत. तुम्हाला सगळ्यांना कल्पना असेल, एक दोन तीन महिन्यापूर्वी बांगलादेशचा क्रिकेट संघ आपल्या देशात आला होता, हिंदुस्थानात आला होता. तेव्हा आदित्यने सुद्धा हा मुद्दा उपस्थित केला होता की जर बांगलादेशामध्ये हिंदूंवरती अत्याचार होत असतील तर अशा देशाच्या क्रिकेट संघाबरोबर आपण क्रिकेट खेळणं किती योग्य आहे. साहजिकच आहे, त्याला सत्ताधारी पक्षाकडनं काही उत्तर मिळालेलं नाही, ते मिळणारच नव्हतं. आता सुद्धा गेले काही दिवस मी पाहतोय, आज मी तुम्हाला सगळ्यांना बोलवण्याचं कारण एवढं आहे की सातत्याने हे हल्ले सुरूच आहेत. अगदी बांगलादेशामध्ये ही बातमी महाराष्ट्र टाइम्सची आहे, इस्कॉनचं केंद्र, इस्कॉनचं मंदिर जळलंय तरी आपण गप्प आहोत. त्यांच्या प्रमुख तिथल्या कोण जे असतात इस्कॉनचे, त्यांना अटक झाली तरी सुद्धा आपण गप्प गप्प आहोत. हिंदूंवरती रोज अत्याचार होत आहेत तरी देखील आपण गप्प आहोत. मग आपले विश्वगुरु हे अत्याचार नुसतं पाहत का बसलेले आहेत? माझी पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना विनंती आहे तमाम हिंदूंतर्फे की जसं आपण एका फोनवरती युक्रेनचं युद्ध थांबवलं होतं, तसंच बांगलादेशमध्ये जे काही हिंदूंवरती अत्याचार होत आहेत त्याबद्दल आपण काहीतरी भूमिका घ्यायला पाहिजे, पावलं उचलायला पाहिजेत. कारण इथे नुसतं बटेंगे कटेंगे फटेंगे वटेंगे असं करून काही उपयोग नाहीये. जिथे काही नाहीये तिकडे छाती फुगवून दाखवण्यात काही अर्थ नाहीये, पण जिथे अत्याचार होत आहेत त्यांना आपली धमक दाखवण्याची आज गरज आहे. आणि त्याच्यासाठी आपण काय करणार आहोत? कारण काल आमच्या खासदारांनी माननीय पंतप्रधानांच्या भेटीची वेळ मागितली होती, पण त्यांना ती नाकारण्यात आली. कारण मी सांगितलं होतं की रितसर आपण जाऊन पंतप्रधानांना एक पत्र द्यावं आणि त्यांचं त्यांचं काय, त्यांचे व्याप खूप आहेत, त्यांना खूप खूप देशांवर फिरायचं असतं, जगभर फिरायचं असतं, भाषणं द्यायची असतात. तर कदाचित त्यांच्या नजरेत बांगलादेशामध्ये होणारे हिंदूंवरचे अत्याचार लक्षात आले नसतील, जसं मणिपूरचे आलेले नाहीत तसंच हिंदूंवरचे अत्याचार बांगलादेशात होत आहेत, मंदिर जाळलं जात आहे, आणखीन काय काय होते संपूर्ण सगळ्या काय बातम्या येत नाहीयेत. तर केंद्र सरकारने तात्काळ काय पावलं उचलणार आहेत हे स्पष्ट केलं पाहिजे. बाकीच्या चर्चा तूर्त एक दिवस बाजूला ठेवा आणि संसदेमध्ये बांगलादेशात होणाऱ्या हिंदूंवरती अत्याचारांबद्दल केंद्र सरकारची नेमकी भूमिका काय आहे आणि आपण काय पावलं उचलणार आहोत. कारण शेख हसीना इकडे आल्या, त्या सुरक्षित आहेत, त्या सुरक्षित आहेत कुठे आहेत कोणालाच माहिती नाही. पण तिथे असलेले जे सारे गोरगरीब हिंदू आहेत ते मात्र रोज अत्याचार भोगतायत, त्यांच्याबद्दल आपण काय करणार आहोत हे त्यांनी सांगायला पाहिजे. आणि जसं बांगलादेशामध्ये इस्कॉनचं मंदिर जाळलं, मला खरं म्हणजे आश्चर्य वाटलं, अर्थात संतापही आलाय की दोन बातम्या, कदाचित ही मंदिरं एवढी महत्वाची नसतील त्यांच्यासाठी, पण ही कालची बातमी आहे सकाळमधली, मंदिराच्या जमिनीवरती सिडकोचा डोळा, हे कुळांचे भूखंड कोणाला मिळणार? आता सध्या भूखंड कोणाला एकालाच मिळत आहेत, तर हा सुद्धा भूखंड जो आहे सिडकोचा हा सुद्धा त्यांनाच जाणार आहे का? आणि मंदिराचा जो काही भूखंड आहे तो त्यांना जाणार आहे का? दुसरं आज सामनाची बातमी आहे, ही सुद्धा मोठी बातमी आहे. गेल्या ऐंशी वर्षापासून दादर रेल्वे स्टेशनच्या इथे असलेलं हमालानी बांधलेलं, जो हमाल कष्ट करतो त्या हमालानी बांधलेलं मंदिर गणपतीचं आणि हनुमानाचं हनुमानाचं हे भाजप सरकारने त्याला नोटीस पाठवली. ती नोटीस माझ्याकडे आहे की तुम्ही रेल्वेच्या जागेवरती अतिक्रमण केले ऐंशी वर्षापूर्वी, ऐंशी वर्षापूर्वीचं मंदिर हे पाडायला निघाले. मग तुमचं कुठे हिंदुत्व, कसलं हिंदुत्व आहे तुमचं? आम्हाला तुम्ही जेव्हा प्रश्न विचारता तुम्ही हिंदुत्व सोडलं का, मग तुम्ही काय सोडलेलं आहे आता? ना तुम्ही आमच्या इथली मंदिरं वाचू शकत, ती तुमच्याच राजवटीमध्ये रेल्वे प्रशासन पाडतंय तरी आपलं केंद्र सरकार आणि राज्य सरकार डिंब आहे. सिडकोच्या मंदिरावरती कोणाचा तरी डोळा आहे त्या जमिनीवरती, बांगलादेशामध्ये मंदिर जाळलं जाते, हिंदूंवरती अत्याचार होत आहे, तरी सुद्धा गप्प बसणाऱ्यांचं हिंदुत्व नेमकं त्याची व्याख्या आणि त्याचा आकार उकार तरी काय हे मला एकदा त्यांच्याकडनं उत्तर मिळायला पाहिजे, म्हणून मी आज तुम्हाला सगळ्यांना बोलवलं. कारण त्यांना आम्ही रितसर भेटीची मागणी केली होती, ती त्यांनी दिली नाही, म्हणून नाईलाजाने मला आपल्या माध्यमातून त्यांना हा प्रश्न विचारायला लागला.
कालच केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये वन नेशन वन इलेक्शनचं विधेयक मंजूर.
नाही नाही त्याच्यात पहिल्यांदा हिंदुत्वाचा मुद्दा त्यांनी घ्यावा आणि मग नेशन मिशन इलेक्शन आहे ते त्यांना फक्त इलेक्शन पुरतंच त्यांचं हिंदुत्व बाकी आहे का? हिंदू त्यांना फक्त म्हणजे नुसती मतं पाहिजेत का हिंदूंची? हिंदू म्हणजे मतं नाहीयेत, हिंदूंना भावना आहेत. त्याच्यामुळे वन नेशन इलेक्शन वगैरे ज्या काही गोष्टी आहेत ह्यांचं हिंदुत्व हे फक्त इलेक्शन पुरतंच मर्यादित आहे का? हा सुद्धा प्रश्न आहे की हिंदू राहिले फक्त मतांपुरते एवढंच त्यांचं हिंदुत्व आहे का? तर त्याच्यावरती त्यांनी बोललं पाहिजे.
सर, फडणवीसांनी हिंदू फडणवीसांनी हिंदूंसंदर्भात एक विधान केलेलं आहे.
उद्धवजी उद्धवजी बटेंगे तो कटेंगे, बटेंगे तो कटेंगे हा नारा जो होता, बटेंगे तो कटेंगे हा जो नारा होता तो केवळ निवडणुकीपुरता होता का? कारण आता ज्या प्रकारे अत्याचार जे होतात त्याच्याकडे दुर्लक्ष होतंय.
मग तसंच माझं म्हणणं आहे की यांचं हिंदुत्व हे मतांपुरतं आहे. फक्त हिंदूंची मतं पाहिजेत, त्यांना भयभीत करायचं, त्यांना घाबरवायचं, त्यांची मतं घ्यायची आणि आल्यानंतर स्वतःच त्यांची आता मंदिरं पाडायला निघाले ती लोक. मग यांचं हिंदुत्व कुठे? आता कुठे गेलं यांचं हिंदुत्व?
म्हणजे आता मंदिरं कुठे सेफ आहेत? अगदी बांगलादेशात पण नाही आणि आपल्या मुंबईत पण नाहीयेत. म्हणजे एक आहे तो सेफ आहे, ते कुठे मंदिरं कुठे सेफ आहेत?
अ, सर, फडणवीसांनी आताच एक विधान केलेलं आहे.
नाही पण
त्यांनी म्हटलेलं आहे की पंचवीस कोटी लोकांना गरिबीतून बाहेर काढलंय, हे हिंदू इकॉनॉमीचं खरं तर मॉडेल आहे.
कालचीच एक बातमी आहे की महाराष्ट्र देशामध्ये बेकारीत नंबर एक वर आहे, ही कालची बातमी आहे. आता त्याच्यामध्ये हिंदू आहेत की नाही हे कल्पना नाही, पण मी फडणवीसांना आता याच्यात घेतच नाही, कारण बांगलादेशाचा मुद्दा आहे. आणि फडणवीसांना याबद्दल घेणार आहे की आपल्या मुंबईतलं मंदिर जे ऐंशी वर्षापासूनचं हनुमानाचं मंदिर आहे, हमालानी कष्टाने बांधलेलं आहे, तिथलं झाड बीड त्यांनी छान व्यवस्थित ठेवलेलं आहे, असं मंदिर पाडण्याचा फतवा निघतोय रेल्वे खात्याकडनं, तेव्हा फडणवीसांचं हिंदुत्व काय करतंय, भाजपचं हिंदुत्व काय करतंय? आता ती बातमी आहे ती नीट बघितली पाहिजे. कालची का परवाच्या सकाळमधली आहे की सिडकोच्या मंदिराच्या भूखंडावरती सुद्धा डोळा आहे, सिडकोचा डोळा आहे मंदिराच्या भूखंडावरती.
रामाचं मंदिर उभं करताना राम भक्त हनुमानाचं मंदिर तोडताय.
नाही पण उद्धवजी, त्या मंदिरासंदर्भात तुमची भूमिका काय आहे? ते वाचवण्यासंदर्भात तुम्ही काय करणार?
माझ्या आता मला नाही, आता असं आहे ना, ईव्हीएम सांगतो तुम्हाला, नाही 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 आम्ही काय फक्त इशारे देत राहायचं.
दादरा नाही नाही रेल्वे प्रशासनाला तुमचा काही इशारा आहे का?
ईव्हीएमचा निकाल काय, ईव्हीएम द्वारे त्यांनी निवडणूक जिंकलेली आहे ना, अधिकार त्यांना दिलेत, अधिकार त्यांना दिलेत. मग एवढंच जर का असेल तर का बसता तुम्ही? मग माझं हेच म्हणणं आहे ना की तुमचं हिंदुत्व, हिंदू म्हणजे फक्त मत आहेत का? हिंदुत्व म्हणजे फक्त मतांपुरतं बाकी आहे का तुमचं? मग कसलं तुम्ही कटेंगे बटेंगे वगैरे करताय, कशाला करताय, कशाला हिंदूंना घाबरवताय?
नाही पण उद्या रेल्वे प्रशासनानं त्या मंदिराविरोधात कठोर भूमिका घेतली.
नाही, पहिलं मला त्यांच्याकडनं पहिलं मला त्यांच्याकडनं उत्तर नाही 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 मी आता याच्याबद्दल काही बोलणार नाहीये, कारण एकदा ह्याच्याबद्दल, ह्या निर्णयाबद्दल, निवडणुकीच्या निकालाबद्दल लोकांच्या मनात एक धक्का आहे. जर का त्यांना असं वाटत असेल की लोकांनी खरंच त्यांना मतं दिले तर पहिले त्यांची जबाबदारी आहे, ते काय भूमिका घेत आहेत त्याच्यावरती माझी भूमिका राहील. पहिलं हे मी तुमच्या माध्यमातून या राज्य सरकारच्या आणि मोदींच्या सुद्धा लक्षात आणून देतोय की बांगलादेशात हिंदू सुरक्षित नाहीये, माझ्या राज्यामध्ये हिंदूंची मंदिरं पाडली जात आहेत. अशा वेळेला ज्या हिंदूंच्या मतांवरती तुम्ही निवडून आलात त्या हिंदूंची मंदिरं वाचवण्यासाठी तुम्ही काय करणार, हे मला पहिले त्यांच्याकडनं उत्तर तर येऊ द्या.
सर, हिंदी में सर, हिंदी में जो आप बांग्लादेश का मुद्दा उपस्थित कर रहे थे, क्या कहना चाहेंगे?
पिछले कुछ दिनों से लगातार हम देखते आए हैं, पढ़ते आ रहे हैं कि बांग्लादेश में हिंदुओं के ऊपर अत्याचार होते जा रहे हैं. खास कर कर दस पंद्रह बीस दिन पहले की एक खबर है जिसमें साफ साफ कहा गया है, लिखा गया है कि वहां का इस्कॉन का मंदिर जलाया गया. वहां के इस्कॉन के जो भी क्या कहते हैं उनको, पुजारी है, प्रमुख है, उनको गिरफ्तार किया गया. हमारे विश्वगुरु क्या कर रहे हैं?
पिछले दो चार महीनों से वहां हिंदुओं के ऊपर अत्याचार चल रहे हैं. वहां से शेख हसीना जी यहाँ अपने देश में आई, ऐसे मैंने सुना था, पढ़ा था. वो तो सुरक्षित है, लेकिन बांग्लादेश में हिंदू असुरक्षित है. तो जिस मोदी जी ने यूक्रेन का वॉर रुकवा दिया था, तो वो हिंदुओं के ऊपर अत्याचार जो हो रहे हैं वो क्यों नहीं रुकवाते? क्या कहने वाले आप, क्या भूमिका लेने वाले हैं? जन पता चलने तो इस देश के हिंदू जो है देख रहे हैं कि हमने वोट किया उनको, आपको वोट किया है कि आप आप हमने आपको आपने बताया था कि बटेंगे तो कटेंगे, इसलिए तो वोट किया. तो बांग्लादेश में हिंदू काटे जा रहे हैं, आप क्या करने वाले हो बताओ.
उद्धव साहेब, दोन प्रश्न आहेत. तर पहिला प्रश्न आता तेवीस तारखेला महाराष्ट्राचे निकाल लागले, पहिला शपथविधीला उशीर झाला आणि आता वीस दिवस होत आले, कॅबिनेटचा विस्तार अद्याप होत नाही. महाराष्ट्रामध्ये अनेक गुन्हे वाढत आहेत, अनेक खून दरोडे होत आहेत.
त्यांना फक्त अजूनही त्यांच्यामध्ये मी काल बातम्या पाहिल्या की याचे खासदार फोडणार, त्याचे खासदार फोडणार, म्हणजे हे फक्त फोडाफोडीचंच राजकारण चाललंय. यांचं हिंदुत्व वगैरे साफ झूट आहे. यांना आणखी किती राक्षसी बहुमत पाहिजे आणि मिळाल्यानंतर सुद्धा अजूनही विस्तार का होत नाही? नुसतं पक्षाचा विस्तार किंवा सत्तेचा विस्तार हेच तुमचं स्वप्न आहे का? आणि त्याच्यासाठी तुम्ही हिंदूंना वापरताय का? तर मला असं वाटतं की पहिलं त्यांनी या प्रश्नावरती किंवा या समस्येवरती उत्तर द्यावं. पूर्ण देशातले नव्हे तर जगातले हिंदू मोदीजींकडे एका अपेक्षेने बघतायत, आशेने बघतायत की आज बांगलादेशातल्या हिंदूंवरती ही परिस्थिती आली असेल तर इतरांची काय हालत आहे.
उद्धव साहेब, दुसरा प्रश्न असा आहे की शरद पवार आणि अजित पवार म्हणजे कौटुंबिक जरी घट्ट नातं असलं तरी राजकारणात
मी आता दुसऱ्या कोणत्याही विषयावरती बोलणार नाही. मला आता फक्त बांगलादेशामध्ये होणाऱ्या हिंदूंवरच्या अत्याचाराबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आपलं हिंदुस्थान सरकार काय भूमिका घेणार आहे हे त्यांनी स्पष्ट करायला पाहिजे.
सर, तेवीस तारखेला सॉरी शपथविधी झाला, आपण नव्हता त्या शपथविधीला, नंतर काय बोलणं झालं?
बांगलादेशामध्ये जे हिंदूंवरती अत्याचार होत आहेत त्याच्याबद्दल नरेंद्र मोदींनी आपण काय करणार आहोत हे भूमिका पहिली स्पष्ट करावी.
सर, परभणीमध्ये ज्या प्रकारे हिंसाचार झाला, सर, परभणीमध्ये
उद्धवजी काँग्रेस उद्धवजी महाविकास आघाडी सोबत काँग्रेसला सोबत घेऊन, शरद पवारांचा पक्ष सोबत घेऊन आपण बांगलादेशाच्या मुद्द्यावरती.
दादर स्टेशनवरचं ऐंशी वर्षापूर्वीचं हनुमान मंदिर ते पाडणार आहेत, त्याच्याबद्दल त्यांनी उत्तर द्यावं. चला, धन्यवाद.
सर, याच याच मंदिरांवरून
परभणीमध्ये
सर, परभणीमध्ये ज्या प्रकारे.
कोविडमध्ये याच मंदिरांवरून कोविडमध्ये महाविकास आघाडीला घेरण्याचा प्रयत्न केला होता, मात्र आताची त्यांची मंदिरांबाबतची भूमिका तुम्हाला संशयास्पद वाटते का?
संशयास्पद नाही ही, याला काही भूमिकाच म्हणत नाही. मला असं वाटतं मी बोलले ते पुरेसं आहे. त्याच्यावरती त्यांच्याकडनं उत्तर येणं किती अपेक्षा करू याची मला
काही अल्टिमेटम आहे का?
काय आयडिया नाहीये. तर त्यांच्याकडनं जर त्यांच्यात थोडं जरी हिंदुत्व बाकी राहिलं असेल, लाज लज्जा शरम हिंदुत्वाबद्दल त्यांच्यात बाकी राहिली असेल, तर भारतीय जनता पक्षाने आणि पंतप्रधानाने बांगलादेशात हिंदूंवरती होणाऱ्या अत्याचाराबद्दल बोलावं. आमच्याकडे जे दादर स्टेशनचं मंदिर पाडण्याचा फतवा, हा शब्द मी मुद्दामून वापरतो कारण तो भाजप सरकारने काढलेला आहे, तो फतवा त्याच्याबद्दल त्यांनी बोलावं. सिडकोचा डोळा तिथल्या मंदिराच्या जागेवरती आहे, तो भूखंड कोणाला देणार आहे त्याच्याबद्दल बोलावं आणि मग त्यांनी आम्हाला हिंदुत्वावरती विचारावं.